कैसी लगी हमारी एंट्री?
Ultimate.
चलो।
Let's catch them.
Maharashtra राज्य सर्व श्रमिक महासंघ शाखा इचलकरंजीच्या वतीने ईपीएफ पेन्शनधारकांच्या विविध मागण्यांसाठी प्रांत कार्यालयावर मोर्चा काढून प्रांतांना निवेदन देण्यात आले.
निवेदनात EPS 95 योजनेबाबत श्वेतपत्रिका जाहीर करावी, किमान 9,000 पेन्शन दरमहा द्या, पेन्शनला महागाई भत्ता द्या, पेन्शनवर व जोडीदाराला रेशन तसेच प्रवासात सवलत व संपूर्ण वैद्यकीय मोफत सुविधा द्या. E609 या ठरावाने केलेले योजनेतील सर्व बदल रद्द करा. प्रो राटा हिशोबाची पद्धत रद्द करा. 11.4 कलम रद्द करा. 11.3 कलम पुनर्स्थापित करून पूर्ण वेतनावर पेन्शनचा हक्क द्या. पेन्शन पात्र वेतनासाठीची 60 महिने सरासरीची पद्धत रद्द करा. EPS 95चा निधी शेअर बाजारात गुंतवणे बंद करा. यापूर्वी गुंतविलेल्या निधीचा शासनाची पूर्ण हमी द्या. विभागीय कार्यालयात आवश्यक कर्मचारी नेमा आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी सुनील बारवाडे, अप्पासो बिडकर, सुरेश काटकर, चंद्रकांत कडतारे, निळकंठ जेरे, रविकांत भंडारे, बाळू पिसे, राजू शेलार, विकास लोटके, बबन आवळे, सखाराम बोरे, तानाजी जमादार आदींसह पेन्शनधारक उपस्थित होते.